मुंबईला विकत घेता, आम्ही गावाला फुकट खातो इथे. ए चोर चोर.
फोटो काढा.
राजूदा तिकडे बसला.
तुझा मोबाईल कुठं आहे?
मला
नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. गावाला आलो आहे तर जरा गावामध्ये जरा फिरतोय, आपल्या वाडीमध्ये वगैरे. आज तुम्हाला आजच्या जो व्हिडिओमध्ये ना काय काय दाखवता येईल ते बघू, आपण कुठे कुठे फिरतोय ते. कारण वाडीमध्ये आता मुलं तर आलेत मुंबईवरून, त्यांच्यासोबत कुठे कुठे जायचा प्लॅन होतोय ते बघू पुढे. सर्वांचा झालेला आहे प्लॅन नदीवरती जायचा. जस्ट मी घरून आलो इथे आणि हे नदीवरती चालले होते.
रोशन पवार, रोशन पवार. तुला बोलतो बोलतो.
हे नदीत पाणी किती आहे? जास्त नाही आहे.
आणि त्याची बायको पण नसेल तर बरंच आहे.
ही आमची नदी, खूप दिवसानंतर ब्लॉगमध्ये दाखवत असेल मी.
हलना चल तुमच्या बंद आहे का गावचं मुंबईचं?
हा आमचा जुना पूल पत्र्याचा.
लागला म्हणजे मी आता बघितलं, चावलं नाही ना.
ना फोडेल.
ती चप्पल
हो, हे बुट घातलेले आहेत ना, हा त्याची फोडी आहे.
तेच लागले ना, काय ताप नाही ना?
ना त्याची बुट घातलेली.
अरे स्लिप काय हे
बंद केलं.
कधी झालं ते?
आता बघितलं मी, मला माहित नाही.
काय करू चालेल. आई सव्वा मला वाटलं सुपर केलं.
ते कसं आहे माहिती आहे, कोणता घालायला
हा, मी रात्री जाऊया पकडायला. मला 2-4 मुंबईला घेऊन जायचे. हा हा, मी शनिवारी, आपण शुक्रवारी जाऊ मग.
तू जाणार आहेस कधी? कारण काय माहिती आहे,
हा, आता हे आपल्याला आपण खाऊया, बनवूया.
असे आम्ही जेव्हा गावी राहायचो ना पहिले, हे शाळेत वगैरे होतो तेव्हा असे आम्ही नदीतून वगैरे फिरत बसायचो, खेकडे पकडायला, मासे पकडायला.
ना वाटतं एवढी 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 मोठी वांग आणि खाल्ली ना
प्रवीण काहीतरी सांगतोय, त्याला वाम दिसली कुठे ती.
हा, आणि हे केले ना
<laughs> केवढी मोठी वाम दाखव जरा सर्वांना ती.
एवढी मोठी.
बघितलं केवढी मोठी वाम. <laughs>
बबलूदा आतापासून टाक असे अर्धे अर्धे बनव.
ते काय बोलतो ना एक महाराष्ट्रामधला ते लगेच बस्ता करायला गेले बघ साड्या.
ते पाणी प्यायला आलेत.
तो रासम आहे तो मस्त टाकतो.
वरती धरण झाल्यापासून ना कंटिन्यू पाणी असतं आता नदीला, त्यामुळे गुरांना वगैरे बेटर जातं.
अरे त्याची बायको आहे ना चांगली, हे कामाला आहे ती गावात आलाय.
प्रवीण काय सांगतोय ते बघूया पुढे जाऊन आपण. चल रे अक्षय, काय आलं?
काय ते सांगितलं.
ब्लॉक मध्ये दाखव.
कसं कसं माहिती आहे
ही बघा वांबे.
हा हिला वाम भेटली. <laughs>
तो आहे ना, हे करायला आहे ना, व्हिडिओ काढला ना, व्हिडिओ काढला ना, फोंड्याला येतो तो हे करायला टाकायला.
सबस्क्रायबरच झालं 3.5 लाख.
बोलली तर मी पडू बिडू.
त्याच्या इथं रेंज नाही.
बघ मग पडतोय, उड्या मारतोय.
हा बाबा बाबा मुंबईची माणसं आल्यावर असे स्ट्रगल करतात पाण्यात.
<laughs> हे मुंबईचे नाही, हे गावचेच आहेत. तूच मुंबईचा आहे.
हा मग मीच माझंच दाखव बोलतोय, मी पडतो मग असं दाखव बोलतोय.
हे गावचेच आहेत.
कुठे ब्लॉग मध्ये
काय गणपतीचं अजून काय राहिलंय? ओके ते डायमंड. अरे हा डायमंड आम्ही लावलेला गणपतीला, तोच आहे तो मग.
तुमचा दाखवतो. हा बघा, आम्ही लावलेला डायमंड आहे अजून आहे आमचा पण आहे अजून.
<laughs>
इथं हार आहे.
कोणी डायमंड घेतले ना त्याच्याकडून त्याला मेन्शन.
मेन्शन
हा अक्षयच्या घरात
इथं पण
काय? <laughs> तो अक्षयच्या घरातला हात. हे बघ इथं बघ किती आहे पाणी,
नाही, इथं आपल्या इथं नाही कोण गणपती,
तिने गणपती काय पैसे थोडेफार भेटले.
थंड आहे. <laughs> थोडेसे अवशेष भेटलेले आहेत ना.
त्याला दाखव.
पण इथं गणपती कोणी बरोबर
वाहून आले.
अरे वाहून आले तिथून इथे.
त्याला डिटेल मध्ये सांगा आमच्या बारका झाला.
ओ
तो बगळा आलाय.
चला प्रणय आता दोन शब्द बोलणार आहे, बोल चल.
ते नाही रे, माझ्या दोन शब्दात लय शिव्या.
चालेल आपल्या ब्लॉगमध्ये, आपल्या वाडीतलेच बघणार आहेत.
आपल्या वाडीतलंच बघतात हजार जण.
नाही रे, 1000 जण वाडीत आहेत का एवढे बघणार आहे कोण?
कमेंट बिमेंट करून पाठवतात की नाही बाहेर ते? सोडून जाऊ
कशा?
काय काय आज आम्ही या खालच्या पट्टीवर चढतोय. काही वर्षांपूर्वी या पट्टीवर
हा काही वर्षापूर्वी या पट्टीवरून चालायचे, आता पोरांचं वय झालंय होय ना, तर आता वरती नाही, आता खालच्या पट्टीवरून चालतात.
पोरं जुना
हा खूप जुना पूल आहे. हे बघा पत्र्यांना होल पण पडलेत आता. एक वर्ष बघितलं होतं, नदीचं पाणी या पुलाला लागलं होतं जेव्हा पावसातून पूर आला होता तेव्हा. आणि ही आमची टॉवर 3 इथे.
इतिहासात पहिल्यांदा एकदाच झालंय ते. काय फुलावर पाणी आलेलं इतिहासात एकदाच.
नाही त्याच्या अगोदर पण लागलं होतं ना, त्याच्या अगोदर पण लागलेलं, आपण एकदा बघितलं रे
हा
मुकेदानी उड्या टाकल्या ते तेव्हा.
तेव्हाच ते अरविंद आणि मुक्यान उडी मारलेली याच्यामध्ये,
तेव्हा एवढं होतं ना, तेव्हा एवढं होतं. इथे एक फाशी आहे
आणि तिकडे खाली वरती आले होते कुठेतरी.
फक्त चपलीसाठी एका 50 रुपये
हा 50 रुपयाच्या चप्पलसाठी उडी मारलेली.
ही बघ, ही वाली खाट
अरविंदाने उडी मारलेली ना, हा तेव्हा ती खाज आहे ना, तेव्हा एवढा होता पाणी.
काय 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 अजिंक्य स्टोरी सांगतोय.
मुकेदानी.
मुख्यानं इकडनं धावत गेला, तिथं चिव वाचवला वर यायसाठी.
हां अजिंक्य स्टोरी सांगतोय देवाची.
चिव वाचवला आणि हा तिकडे परत गेलाच नाही. मग परत हा इकडे आला अरविंद. मग तो विजय तिकडे गेलेला बेंचवर त्या कातरकोंडीचे एक आपण उतरलो तिकडं.
पडत गेला.
आणि मुक्यान पण उडी टाकलेली.
मुख्य इकडनं गेला, परत पुढे जाऊन उभा राहिला.
हा दोघांनी पण
आला तो इकडच उभा आला, वर आला अरविंद.
डेंजर आहे, चपलांसाठी उड्या मारता, चप्पल गेली म्हणून.
विजा
तेव्हा पाणी किती होतं?
आणि समोर दिसतोय हा आता नवीन आपला पूल,
एवढं होतं, एवढं होतं.
किती तोडत होता सांग पाणी.
त्याच्यावरून चालल्यास ना अजून गोव्याला?
तर चांगल्या शिव्या घालतील
चालायचे याच्यावरून.
हा,
काय
इथनं चालताना.
ते व्हिडिओच्या नादात काय <laughs> होय, मुंबईला जायचंय ना.
तो का जायचं म्हणजे मुंबईला 2-3 दिवस
नाही यायची पण पाणी
तू चाललास का ना?
तेव्हा वालका तू किती काढायचा
चला आम्ही पुन्हा चाललो पुलाची काय बोलतात ते रे, पडताळणी करून.
शब्द एडिट करावा लागेल.
पालखीच रे ते
गुरुवांची मोसंबी धरली का वाड्याची?
ती नाही रे, पेरू पेरू.
मस्त थंड बंद केला होता त्याला.
हा रे, ती पेरवी आठवली नाही परत. राजाबाई
चला आता पेरू काढायला.
ती नाही तोडली ती.
मस्त गोड गोड.
तोडला नाही.
हा
तो प्रवीण काय राहिला तिकडे बोलत.
कधी तोडला आणि वाटला?
विहिरी दाखव आपल्या विहिरी.
दाखवल्या मी अगोदरच्या ब्लॉगमध्ये दाखवल्या त्या.
दाखव.
मग आपल्या विहीर दोन्ही पण विहिरीमध्ये झाडं आलेत खूप.
हे नारळ झाड दाखव. आयुष्यात ह्या झाडावर कोणी नाही चढू शकला.
हा हे नारळीचं जे झाड आहे ना खूप जुनं आहे.
कोणीच कारण ते आता कुठे आले.
तेव्हा इथे आम्ही गावी राहायचो ना तेव्हा दगड मारून नारळ पडायचे. माझा दगडच नाही तेव्हा जायचा वरती ना. <laughs> अरविंद दादा पाडायचा याच्यावरचे.
परत सगळ्यांनी यायला पाहिजे गावी बघायला.
हा अरविंदन खूप पाडले होते.
त्याला दगडी आणून देतो आपण नदीतून.
हा,
आपण प्रवीणचं नाव सांगू,
8 पोपट आहेत, 8 पोपटासनी 16 पोपट, 16 पाहिजे.
पेरो काढून आम्ही पुन्हा बसवणार.
प्रवीणचं नाव सांगू आपण. कोण काय बोललं की प्रवीण घेऊन आला आम्हाला.
आमचा पोपट जरा जास्त
तो नाही मुंबईलाच आहे.
दिव्यालाच आहे, दिव्यालाच आहेत.
हा दिव्यालाच आहे ना.
नुसता
हा तिथेच आम्ही जरा तिथे 5 मिनिटावर पुढे आहेत.
इथे ऊस पण नाही.
काय डरपोक आहेत वे.
याला घाबरवला फुकटचा मी.
विषाची मध आली इकडे कोणाची?
तुझ्या आवाजानं बघ ती मागे बघते.
म्हणजे काय असतं हे? म्हणजे काय तिला विचार ना काय
तिने ओळखला कोणतरी मागे रेडा येतोय.
येशील बिशीन काम तिथं
दोघी मागं लागू नका, गाठ घेऊन पळाय तयार हवा
धावा एक तर ताकद नाही होता.
सगळ्यांचा पाय.
हे लाल घातलं तुम्ही.
यांच्यामुळे आलोय.
हे प्रणयमुळे रे आवाज काढतोय ना. तिला वाटलं रेडा मला कोणतरी.
हे लाल घातला होय तुम्ही.
राहू दे. हे पुढे गाडी येते गाडी.
पुढून पण बघा ना, ते यायला खरोखर यायला धावत.
पेरूचंच हे आहे, पेरूचं झाड.
एक पण नाही मला
हा धरलंय धरलंय, मला दोन दिसतात इथून. तो एक पिक्का आहे.
अरे ते बघ
अरे खतरनाक धरली ते पण.
पण इंची आहे ना.
बघा आधी कोण बघतोय का.
सांगत नाही पक्का.
हा मग जा काढ.
चल थोडं परत 4 4 5 नाही 10 11 12
हे वरती आहेत प्रणय, ते वरती दोन आहेत तिथे.
दोन
ए चोर चोर
काढायला तू कुठे जातो?
प्रणय, ते बघ वरती बघ. हा बघ इथे काय, ते बघ तिथे दोन आहेत.
अरे मुंबईला जाऊन
हा बघ एक पाती बारका तुझ्या.
झालं नाही.
तो लहान आहे नको. हे वर बघ तिकडे आहेत, हे लहान आहेत प्रणय, वर जा ना.
इथं बघ तिथे.
ते बघ वरती आहेत काठी, तो बघ वरती आहे तिथे.
दोन्ही एकच.
हे तो काढ बारका तिकडचा, त्या बाजूला प्रणयच्या डोक्यावर सीधा वरती. एवढे एवढे आहेत प्रणय, मोठे आहेत.
हा हे दोन उभे झालं ना खाली घे.
आवाज दिला का तिकडे?
हा
तिकडे काठी.
हा
प्रणय शेवटच्या फाट्यावरचे काढ.
सर्व ना
पोरं आले आहेत पेरू चोरायला.
अरे अरे
पिक्का काढ एक मला.
तुम्ही मागेच ना.
प्रणय तो बघ दोन आहेत एकत्र, दोन आहेत बघ.
काय
ते बघ वरती, इथून मला दिसतंय, तुझ्या इथून कसं दाखवू? सीधा वरती नाही, इकडे इकडे या बाजूला आहेत
ए आगे आहे
दोन आहेत एकत्रच. कसे दाखवू तुला?
हा बाय, इकडनं आला असतं दिसतं.
ए थांब मी दाखव, माझ्याकडे दाखवतो. आणि एक वरती आहे आणि तिथेचपर्यंत त्याच्या एक वर आहे.
कोणत्या आहेत ना?
ते दोन आणि त्याच्या वरच्या फाट्याला दोन आहे, एक आहे त्याच्या वर एक दिसतोय ना. अरे
आर्यन ये बघ.
काट्यावर आहे, तू पाहिजेलच ना.
आठ काढा, 8 जण आहेत ना पण.
नाही रे 16 पाहिजे.
<laughs>
हा माहित थोडे.
पेरू बघा केवढा आहे. तुम्ही मुंबईला विकत घेता, आम्ही गावाला फुकट खातो इथे. बस झाले काय प्रणय? अजून एक दाखव तुला, तो बघ प्रणय, तो बघ तिकडे आहे.
पिकलेला खायचो.
तो बघत
हा बघा खातोय, काढल्या काढल्या.
हा ना
हा तोच तो. झाले ना, चला बस झाले. हे बस हे, चला हे.
हा बघ एवढा.
तो कुठे वर चढलाय,
तुझं
जायला लागले वरती पेरू.
अरे एक
ए बबलू दा इकडे ते तुमका
लिंबू बिंबू तर
काढून देणार पण <laughs> आणि घेऊन जाणार पण.
मात्रा मी नेला नाही आमच्या.
हे दाखव किती आहेत
हे बघ इथे. अरे इथे दाखव.
तुझ्याकडे, किती आहेत? 5. तो बघ त्याचे तर किसेच भरले आहेत, त्यांचे तर किसेच भरून ठेवलं नाही. तुला मस्त भेटला रे मोठा
आता
टाकणार आहे ब्लॉगमध्ये 7.
बारक्यांवर किती खिशात भरला नाही, त्यांना खिशात बघ किती भरला नाही.
अजिंक्यला आता आवाज झाला.
चार चार पेरू घेऊन
मग काय झालं, असेच खायचे असतात.
तुझी खिशात पिके आहे, खिशात पिके एक टाकला नाही बघितलं. काय दाखव नाही, पिका नाही दाखव, मी नाही खरं सांगतो
ए तुला ना गो
अरे निघले जा.
तुला दोन इज्जतीत दिले मी तुला.
हा पिक काय?
अरे खा राणी.
तर लाग पडलं, दगडाला लागला तर.
हा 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 पिका आहे.
खिशात भरले आबो पिका राहिलं मी दाखवलं तू काय
हा पिका आहे. अबो अबो.
कापून खाऊया.
हा हे काय
मीठ लावूया.
बारक्या तू एकच काढला
नाही रे, काढले अख्ख्या कधी आपले.
मी टाकून फोडून टाक आणि हॅलो
हा मोठा होता ना.
अरे ते रील्स मध्ये येतात असं ना,
काढला फोडून
मसाला भेटतात.
तिखट पर्यंतची जागा थोडी कोयता दे कापाय.
आणि डब्बा भरले मी.
हा आणि एक भरणं त्या चटणी
6 तुझ्याकडे.
हा चटणी ते रील्स मध्ये बघ.
मीठ टाक.
आपण दुकान खोला.
अरे घाबरवतो जाताना पण काल त्या गुरुवांच्या पांडीने जाताना, आणि अक्षरा काल सुधरत नव्हतं. बेडा खोलतोय जिकडं बांधतात तिकडे
अरे बांधलेलं तिकडे बोलतो नाही बोलतो, मी बरोबर बोलतो.
तो खुलत नाही.
पाठीमागे.
बांधलेले आहेत ते खोलला.
हा हा पहिले जिकडे ओपन करतात ना त्या साईडला गेला, तिकडे खोलत नव्हतं म्हणून इकडे पूर्ण.
ह्याच्याकडे याला चिंच नाही, ह्याच्याकडे चिंच नाही.
गावाला आल्यावर वेगळीच मजा असते. आता प्रवीणच्या घरी बसून पार्टी.
दिव्यावर आणायची मी तुम्हाला बघतो बघ, थोडा टाइम नाही, ऍक्च्युली 2 दिवस सुट्टी घेतली होती, पण तुमचा मी बोलून लॉग इन करून बघितलं पण काल नाही बघता आलं मला ऍक्च्युली
हे घे. हे तो पिका आहे.
कोणता?
नवीन मी तुम्हाला
तो आता कापला ना तो.
नाही रे,
एकच ते व्हॉट्सअप विशाल पवार, मी नंबर सेव्ह करतो, नंबर सेव्ह करतो.
अरे हा बघ, थोडा तरी आहे पिक्क्यासारखा.
त्या राजवाला द्या आधी.
हा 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 हा
राजवाच आहे गे. आणि मग जाते जात असते काम करायला. थांब ना.
अरे थांब ना, बघू तर.
हा हा ती होऊन गेलं.
राजात आहे काय?
हा,
कातकर.
हे मी तुम्हाला 4 ओपन नाही केला, मी सुट्टीत ते गावी आलो ऍक्च्युली म्हणून.
हे पिक्का दे, पिक्का दे जरा. कोणता पिक्का?
हा
अक्षा कुठे इथे आहे की? अक्षा टीव्ही बघतोयस ते? अक्षय टीव्ही नवीन घेतला आता.
ये ये ये
बाय ये वर ये. वरती ये.
इटू ये वर.
ये वर. वरती ये. वर.
ये ये
वर ये. ये वर.
इटू ये.
वरती ये. मिठो वर ये. चल वर.
आर्यन नवीन दिसतोय त्याला.
चल वर. वरती ये. मिठो चल वर.
बाहेर नाही ना जात अमक्या, सोडलास तरी जातो. कुठे जाणार नाही ना सोडलास तरी?
ये वर ये.
कुठेच नाही जाणार.
येईल खांद्यावर ना आता.
मिठो ये वर ये.
मग
हा?
चल वर. वर चल.
तू घे आता.
चल वर.
हातावर घ्या त्याला, हातावर
टीव्ही पण बघतोय तिला.
चल ये. जर घेते खांद्यावर.
नाही ना मामा, चावे चावे.
राहील का हातावरती?
हा, खांद्यावर येईल खांद्यावर. हात नको करू, थांब, येईल का.
असा खाल्ल्यावरती. हा आमचा विटू
राणेवाडीत ना तो आज खांद्यावर नाही येतो.
चावायचा बिवायचा, त्याच्याकडे बघितलं तर डोळ्यावर बरोबर मारायचा.
इटू ए इटू
जा आर्यनकडे जा,
पप्पी पप्पी पप्पी
ये ना
नको चावायचा बिवायचा.
नाही जावं. नाही जावं.
इटू इटू
बघ तरी जरा जीभ देतो.
ए बबलू
आर्यन तुला बघतोय
ए.
तरी बोलतोय तो त्याच्या लँग्वेजमध्ये.
हा, काल दिसला खाली भेट.
इटू इटू
आवाज पण बघ त्याचा कशा शिटी मारतोय तो वेगळाच.
इटू ए इटू इटू.
मुंबईवरून आलेल्या सर्व मित्रांच्या ना पार्टी आहे, कारण उद्या सर्व मुंबईला रिटर्न जाणार आहे, त्यामुळे आज चिकनची वगैरे पार्टी चालू आहे. त्यामुळे आज अक्षय गुरव
काय पण खोटं काहीतरी बोल.
चिकन साफ करतात दोघेजण.
विशाल येतो की तिला.
ते येतील आता.
दोन्ही एकच एकच येते तुला, बाकी काही येत नाही.
त्यांना चल 1 2 3. माझ्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि मांडीवर बसलाय कसा टुक्कू मुकू. माझ्या पप्पाने.
डायरेक्ट टॅरेसवरती.
हे घे अक्षय.
दत्ता ताट नाही बोललो.
अरे ठीक आहे ना, आमच्या घे ना ताट, एवढं काय.
बस बस आहे.
जा जा, आमच्यावर ताट घेऊन जा.
नाही का हाय.
मी बोल जा.
कोणाला कोणाला ताट हवंय?
माझी नको वाटते.
काय तू ताट नाही आणलं ना?
आहे ना, कोणाला ताट नको?
ताट नाही आणलं ना?
नाही.
जा आमच्याकडे घे जा. अरे काय एवढं घाबरतो? जा का वहिनीला बोल ताट द्या का नाही.
तू हा डब्बा आणलेलास ना? हा डब्बा तू आणलेलास ना? हा मागचा हा डब्बा द्या मला इथे.
हे बघ, हे डबे वाटताय बघ, हे बघ, काय
अरे ताट
पार्क कुठे गेला? अरे फोटो काढा.
पार कुठं आहे?
राजूदा तिकडे बसला.
तुझा मोबाईल कुठं आहे?
मला याच्यात
हा
मग ह्याच्यात बरोबर मला अक्षरने डब्बा बरोबर ठेवलेला.
अक्षय घे.
बाबू ह्याच्या कामाचा माणूस.
या चिकन खायला. ए प्रणयला दे, त्याला पण हवी दे ना.
हे पण भाकरी घे.
अरे अजिंक्य कुठं आहे?
हे घे.
एरोलीपेक्षा चांगला आहे.
हे घे.
तो बघ.
ए, बस इथं बाबा, बाजूच काहीतरी. नाही तू बारके बाजूच बस जा तिथं.
हे घे प्रणय.
तुमच्या दोघांचं एकत्र.
मी बाजू बसतो रे.
हा
ए त्याला हवी होती ना.
ए कुठं सुका.
ते पाडणार
कसं आहे
हो, टाकली बघ कशी
काढू काय?
काय?
नाही, आम्ही बघू शकतो कसं लागतं ते टेस्टिंग बिस्टिंग.
नाही बाबा, इथे काय बघू नका, मी बघतो काय ते.
पहिले प्रणय, पनीर भुर्जी कशी आहे?
बघ.
चांगलं की?
तुझा नंबर काय?
मित्रांनो हे बघू शकता रोड पूर्ण ओला आहे. आमची पार्टी चालू असताना जोरात पाऊस आला आणि आम्ही आता चाललो आहोत घरी. चलो हे खाली बघा.